स्वामी, तुम्ही आहात ना? आहातच. मला माहीत आहे, कधी संकटाच्या लाटामध्ये गटांगळ्या खात असेल तरीही कुठेतरी खोलवर तुमची अनुभूती जाणवतेच. तुमच्या इच्छेशिवाय काही घडत नाही. मग ही परीक्षासुद्धा तुमच्या संमतीने आली असेल. मी डगमगणार नाही, कारण मला ठाऊक आहे ही वेळसुद्धा निघून जाईल. माझी सहनशक्ती वाढावी, माझा विश्वास अजून दृढ व्हावा म्हणूनच ही कसोटी असेल. संकटाचं रूप कितीही भयानक असो, त्यामागेही तुमची योजना असेल. माझा हात धरून तुम्ही मला मार्ग दाखवताय, मला घडवताय, माझ्या श्रद्धेची पायाभरणी करताय. स्वामी, कदाचित माझे डोळे अश्रूंनी भरतील, पण मनातला विश्वास कधीच डगमगणार नाही, कारण तुम्ही आहात, नेहमी होतात आणि कायम राहाल माझ्यासोबत. जीवन जगत असताना ना, ज्याही आपल्या अधिष्ट देवावरती किंवा ज्या देवावरती आपली श्रद्धा आहे, निष्ठा आहे, त्याच्यावरती एवढाच दृढ विश्वास प्रत्येकाचा असायला हवा. मी म्हणणार नाही की मी SwamiBhakti करते म्हणून तुम्हीही करा. तुमचं जे इष्ट दैवत असेल, ज्या देवाला तुम्ही प्रामाणिकपणे श्रद्धेने मानत असेल ना, त्याच्यावर अगदी दृढ विश्वास ठेवा. तो नक्की तुम्हाला तुमच्या आयुष्यात येणाऱ्या संकटांपासून मार्ग दाखवेल. श्री स्वामी समर्थ. मी आहे त्रिवेणी. परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. सुंदर असा स्वामींचा शक्ती देणारा लेख समोर आलता, तर म्हटलं चला आपल्या यूट्यूब फॅमिलीशी शेअर करणं तर अगदी गरजेचं आहे. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये जीवन जगत असताना चढ आणि उतार ही येतच असतात आणि त्यातून सामर्थ्यपुरतं ते अशा छान अशा लेखांमुळे, लेखणींमुळे खरं तर अशा लेखकांचे मनापासून आभार आणि कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे. आजच्या ब्लॉगची सुरुवात मस्त अशी Devpooja आणि त्यानंतर स्वयंपाक झाल्यानंतर किचन ओटा क्लीन करण्यापासून केली. कोणत्याही घरातल्या स्त्रीला ही कामं काही चुकत नाहीत. असो, तशीच तुमच्याप्रमाणे माझी ही कामं चालूच असतात. किचन ओटा क्लीन करून घेतला. Devpooja तर तुम्ही बघितली, सकाळ सकाळी अगोदर माझी सुरुवात तिथूनच होत असते. त्यानंतर देवपूजेची कपडे स्वच्छ क्लीन करून घेतली आणि झालं असं की जे रोजचं मंदिरात लागणारं पंचपाळं असतं ते माझं पितळी आहे आणि ते खूप खराबही झालं होतं. म्हणजे बघा, आपण झाडून काढत वगैरे असताना त्या हळदी कुंकवावरती पण थोडीशी धूळ बसते आणि ते खरं तर सांगायचं म्हणजे संपतसुद्धा आलं होतं. तर म्हटलं हातासरशी तेही काम करून घ्यावं म्हणून हे पंचपाळं मस्त असं क्लीन करण्यासाठी करून घेतलं. पितांबरी घेतली आणि छान असं चोळून चकचकीत हे पंचपाळं व्यवस्थित केलं. त्यानंतर रोजची जी पितळेची साखर ठेवण्याची जी नैवेद्याची वाटी असते ना, तीसुद्धा क्लीन करून घेतली. पितळेची भांडी स्वच्छ करताना ना खूप छान वाटतं, कारण ती घासल्यानंतर अगदी सोन्यासारखी चमकतात. बघा काय मस्त चकाकतंय की ना हे पंचपाळं आणि ही नैवेद्याची वाटी.
आता बघा माझ्या कुठं श्वासात श्वास आला, कारण किचन ओट्यापासलं माझं सगळं काम पूर्ण झालं. चला मस्त अशी आता हे धुतलेत कपडे देवपूजेची, तर उन्हाला वाळत घालून येऊया. देवपूजेची कपडे बाहेर वाळत घालण्यासाठी आले आणि तुम्ही बघत असाल समोर तुम्हाला कपड्याचं स्टँड दिसत असेल, त्याच्यावरती वाळत घातलेली कपडे खरं तर कालची आहेत. हल्ली रोज थोडा थोडा दिवसभर पाऊस येतोय आणि आभाळ येते, ऊन काहीच मात्र पडत नाही. त्यामुळं झालंय असं की कपडे काही सुकत नाहीत. त्यामुळं पाऊस आला की दोरीवरचे कपडे स्टँडवर आणून टाकावे लागतात आणि सावलीला कपडे वाळत घातले की मुलींचे जाड जाड कपडे, आहोंचे पॅन्ट शर्ट वगैरे काही सुकत नाहीत. सुकण्यासाठी खूप वेळ लागतो. त्यामुळं पावसाळ्यात हे एक आपल्या सगळ्या घरातल्या बायकांना डबल व्याप लागतं. आता कालची ही साडी मस्त अशी वाळली होती, तर म्हटलं चला तिचीही हातोहात घडी घालून मस्त अशी आणखीन हवेला थोडीशी सुकण्यासाठी टाकूया, म्हणजे फॉल वगैरे सुकला नसेल तर तो सुकेल. आणि आले बाहेर तर म्हटलं चला आपल्या बेगम बहारला काय सुंदर फुलं बहरली होती तीही दाखवावीत म्हटलं. आणि बेगम बहाराच्या शेजारी हे एक शोचं झाड आहे, आता मला ह्याचं नाव आठवत नाही, पण त्याला इतकी सुंदर अशी गुलाबी रंगाची पानं निघतात एक 4-5 महिन्यानंतर आणि ती खूप दिसायला गोड दिसतात. जास्वंदसुद्धा खूप सुंदर बहरला होता. बाहेर आलं की मला असं वाटतं की तुम्हालाही माझ्या बागेचा एकतरी सुंदर फेरफटका द्यावा. आणि हे बघा, गेल्या वर्षी महालक्ष्मीला आणलेलं जे झाड होतं शोसाठी ठेवण्यासाठी, त्याची सुकलेली फुलं टाकली होती, त्याची रोपं यावर्षी उगवलेत. म्हणजे बघा ह्याचा सीझन म्हणजे ज्या त्या फुलांचा ऋतू सीझन त्या त्या सीझनमध्येच ती रोपं उगवतात किंवा फुलंसुद्धा त्या त्या सीझनमध्येच त्या रोपांना येतात. तर मस्त असं तेही फुल आलं होतं. परत एकदा आपल्या या गुलाबी जास्वंदीला ना मस्त अशी दोन मोठी फुलं आली होती. तर म्हटलं चला, नेहमी तर मी तोडत नाही, बागेची शोभा असते ना फुलं म्हणजे. तर आज म्हटलं चला घरात स्वामींच्या फोटोला मस्त असं एक फूल नेऊया. आणि केळीसुद्धा आपल्या बघा किती मोठी मोठी रोपं झालीत केळीची, ती देशी केळ आहे आणि आता तिला एक छोटं पिल्लूसुद्धा आलेलं आहे आपल्या केळीला. पण तिला वाढण्यासाठी ना पुरेशी जागा नाही आहे कोबा केल्यामुळं. बघू आता पुढे जाऊन काहीतरी थोडं आजूबाजूचं क्लीन करायचा विचार आहे. आले घरात आणि सकाळीच Devpooja करताना आज पिवळ्या जास्वंदीला दोन मस्त अशी फुलं आली होती आणि स्वामींना पिवळा रंग आवडतो म्हणून ती आणून ठेवली होती. पण नंतर काय केलं, हे गुलाबी रंगाचं पण जास्वंदाचं फूल आणलं आणि म्हटलं चला त्याच्या नशिबात असेल की स्वामींच्या चरणाजवळ जाण्याचं, तर आपण कोणाला अडवू शकत नाही. का माहीत त्या फुलाजवळ गेल्यानंतर मला असं वाटलं की हे फूल तोडून घेऊन जावं आणि आज स्वामींच्या चरणाजवळ ठेवावं, म्हणून मी हे बोलले तुम्हाला. तर मग असं केलं की जी दोन पिवळ्या रंगाची फुलं होती ना ती मध्यभागी लावली आणि हे गुलाबी रंगाचं फूल ते स्वामींच्या तिथं जी माळ घातलेली आहे मोत्यांची तिथं ठेवलं. काय मस्त दिसतंय बघा, जवळून दाखवते मी तुम्हाला.
किती सुंदर दिसतंय ना ते जास्वंदाचं फूल स्वामींच्या चरणाजवळ. आणि बघा, माझं असं असतं की जाईल तिथं काम दिसलं की ते काम दिसल्या दिसल्या कंप्लीट करायचं. तर इथं फुल वाहून झाल्यानंतर मला दिसलं असं की या मनी प्लांटवरती खूप सारी धूळ पडली आहे. एक ग्लासभर पाणी आणलं आणि ती मस्त अशी मनी प्लांटची पानं स्वच्छ करून घेतली आणि त्याला पाणीसुद्धा घालून घेतलं. घरामध्ये असल्यामुळे आपण झाडून काढताना वगैरे बरीचशी धूळ त्या पानांवरती बसते आणि पानांवरती धूळ बसली की त्याची व्यवस्थित वाढ होत नाही. जर तुम्ही मनी प्लांट लावला असेल किंवा लावणार असेल ना, तर ही काळजी मात्र नक्की घ्यायची. 2-4 दिवसातून त्याला मस्त अशी आंघोळ घालायची. मनी प्लांटला तर आंघोळ घालून झाली आणि आता दुसरं काम पुढं वाट बघत होतं ते म्हणजे गव्हाचं दळण करायचं होतं, कारण पीठ उद्या संपणार होतं. त्यामुळे आदल्या दिवशीच ही तयारी केलेली बरी. लाईट नसली काय झालं तर ते प्रॉब्लेम नको म्हणून अगोदरच दळण करून ठेवलेलं कधीही चांगलं. ऊन पडत नाही त्यामुळं झालं असं की मागच्या वेळेस जे दळण काढलं होतं थोडं, त्यातले 10-11 किलो गहू काढले होते आणि त्यातले हे 2-3 किलो गहू तसेच शिल्लक ठेवले होते पिशवीमध्ये. तर बघा, थंडीनं गारव्यानं त्याच्यामध्ये असे थोडेसे मशी किडे झाले होते, म्हणून हे एक काम वाढलं परत. मग हे जे खाली आणून घरात ठेवलेले गहू होते ना, ते परत उन्हाला नेऊन वाळत घातले आणि वरती जाऊन परत 10 किलो दुसरे गहू कोठीतून काढून आणले आणि त्याचं दळण केलं. फक्त गव्हाचंच दळण नाही तर मला आज ज्वारीचं सुद्धा दळण करायचं आहे. एकाच दिवशी असं होतं की कामात काम इतकी कामं वाढतात, पण हा दिवस खरं सांगू का इतका छान गेलता मला, इतका एनर्जेटिक गेला होता की मी तुम्हाला सांगू शकत नाही. म्हणजे अक्षरशः असं झालं की मला आणखीन काय काम करू असं होतं कधी कधी. आणि कधी कधी असं होतं की थोडंसं जरी सकाळचं काही काम केलं तर परत दिवसभर कुठल्याही कामाला हात लावावंसं वाटत नाही. मात्र हा जो असा पॉझिटिव्ह आणि खूप एनर्जीने भरलेला दिवस गेला ना, तो दिवस मात्र मला खूप भारी वाटतो, कारण माझी बरीचशी कामं त्यावेळेस झालेली असतात. आणि कामं सगळी होण्यासाठी किंवा पॉझिटिव्ह होण्यासाठी करायचं असं की जेव्हा एखाद्या ठिकाणी जातो आणि आपल्याला ते पेंडिंग काम दिसतं, क्लिनिंगचं असू द्यात, कुठलं डबे पुसण्याचं असू द्या, मनात आलं ना की ती गोष्ट करून टाकायची, म्हणजे ते काम पेंडिंगलाही पडत नाही आणि सारखं सतत विचार येत नाही की तिथं मला स्वच्छता करायची, हे मला स्वच्छ करायचे. खरं तर आपली स्त्रियांची सगळ्यात जास्त एनर्जी ना विचार करण्यामध्ये खर्च होते. विचार करायला भाग पाडतील अशा गोष्टीच करायच्या नाही. ज्या क्षणाला जे काम करायचं डोक्यात आलंय किंवा ज्या ठिकाणी गेलोय आणि ते काम करावं लागत असेल ना, ते काम त्याच वेळेत पूर्ण करून घ्यायचं, म्हणजे आपला त्रास वाचतो. झालं ज्वारीचं आणि गव्हाचं दळण मस्त असं करून झालं. घरात आले आणि मस्त असं जे तुम्हाला पंचपाळं सकाळी क्लीन केलेलं दाखवलं होतं ना, ते इथंच मी ऊन येतं आपल्या किचन ओट्यावरती तिथं ठेवलं होतं, तर ते मस्त सुकले. तर म्हटलं हातोहात याच्यामध्ये हळद, कुंकू, बुक्का आणि गुलाल भरून घ्या. मी माझ्या पंचपाळ्यामध्ये याच गोष्टी भरत असते.
तेही का सांगते, हळदी कुंकू तर आपल्याला नेहमी लागतच असतं, पण बुक्का यासाठी भरते की पांडुरंगांच्या चरणाला लावण्यासाठी बुक्का लागतो, आणि गुलाल यासाठी भरते की आमचं कुलदैवत तालभैरवनाथ म्हणजे सोनारीचे सोनार सिद्ध आहेत आणि त्यांना गुलाल प्रिय आहे, तर मला त्यांना लावण्यासाठी रोज गुलाल हा लागत असतो. म्हणून माझ्या पंचपाळ्यामध्ये नेहमी या चार गोष्टी भरलेल्या असतात आणि अष्टगंध तो सेपरेट एका डब्बीमध्ये असतो. तुम्हीच बघितलं असेल की माझी आजची किती कामं झालेत. अशी एका पाठोपाठ एक कामं केली आणि नंतर बसलं ना तर काही वाटत नाही. काम आपली कंप्लीट होस्तोवर जास्त वेळ बसायचं नाही. 5-10 मिनटं मी टाईम काढायचा चहा पिण्यासाठी, थोडंसं बागेतून फेरफटका मारण्यासाठी, पण उगीच अर्धा अर्धा तास मोबाईल घेऊन किंवा असं बसायचं नाही. एकदा जर तो मोबाईल हातात घेतला, अर्धा तासाचा एक तास झालेला सुद्धा माणसाच्या लक्षात येत नाही. आणि ही जी आता तुम्ही बघताय ना हळद भरते मी, देशी हळद आहे, ही भरल्यानंतर अक्षरशः माझे हात चटकदार पिवळे झाले होते. किती उशीर मी हात धुत होते पण धुता ते निघत नव्हते. बघा एवढी सगळी कामं होस्तोवर मी आता खिडकीतून बाहेर बघते म्हणजे 12:30 12:45 झाले होते आणि दिदो क्लासवरून आली होती. Devpooja च्या साहित्यासाठी असा स्पेशल एक डब्बा केलाय ज्याच्यामध्ये माझे गणपतीचे वस्त्र असतात, देवांना घालण्यासाठी ज्या माळा असतात ना त्या माळा असतात. हे माझं दाखवलेलं आत्ताचं जे आहे ते जुनं स्टीलचं पंचपाळ आहे, ते आत्तापर्यंत वापरत होते मी. आणि बघा काय मस्त दिसायला लागले की नाही क्लीन केल्यानंतर आणि सगळं भरगच्च असं हळदी कुंकू भरल्यानंतर हे पंचपाळ. गुलाल आणि बुक्का हा थोडाच भरत असते कारण तो काही जास्तीचा लागत नाही. अगदी बुक्का पण थोडा पांडुरंगाच्या चरणाला लावण्यासाठी लागतो आणि गुलाल पण फक्त मला सोनार सिद्धांना लावण्यासाठीच लागतो. तर आजचा व्लॉग कसा वाटला हे कमेंट करून सांगा. नंतर भेटू अशा छानशा व्लॉगसोबत.